महिला आयोगच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना फोन केला. त्यांचं पी एसशी बोलणं झालं आणि त्याच्यानंतर रुपाली चाकणकर यांनी त्यांना काही सूचना केल्या आणि त्याप्रमाणे त्यांनी नंतर सांगितलं की जे चुकीच्या पद्धतीने जे तपास करतायत त्या अधिकाऱ्यांना आम्ही ताबडतोब बदलतो आणि मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालेन असं पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला सांगितलं आणि आश्वासन दिलं की मी स्वतः ते लक्ष घालून करणार आणि कोणत्याही चुकीच्या पद्धतीने कुणालाही त्रास होणार नाही आणि नाहक असं कुठल्याही मुलीचं नाव लिहून कुणीही काही करू शकत नाही, कारण अल्पवयीन मुली, आमच्या मुली ह्या महाराष्ट्राच्या लेकी आहेत आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्रात चुकीच्या पद्धतीने वाईट घटना, दिवसेंदिवस महिलांवरचे अत्याचार, मुलींवरचे अत्याचार वाढत चालले. त्यामुळे आज ही आपली जबाबदारी आहे सर्वांची. त्यामुळे ते म्हणाले की आम्ही जबाबदारीने ही केस हँडल करू आणि कोणालाही त्याचा त्रास होणार नाही असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळे हे आंदोलन आम्ही त्यांचं त्यांनी सांगितल्यानंतर थांबवलं आहे आणि आता आम्ही पुढच्या काळात त्यांचं सहकार्य असेल असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.